कामगार बांधवांनो, तुम्हाला माहिती आहे का की बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केल्यावर सरकारकडून तुम्हाला घर बांधण्यासाठी मदत, मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, प्रसूतीसाठी आर्थिक मदत, अपघात विमा आणि अगदी पेन्शन देखील मिळू शकते. होय, हे अगदी खरं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार योजना 2025मध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा आणि नवीन नोंदणी फॉर्म कसा भरायचा हे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बांधकाम आणि इतर कामगार कल्याण मंडळ ही योजना महाराष्ट्र सरकारकडून चालवली जाते. यामध्ये नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांना अनेक शासकीय योजनांचा लाभ मिळतो. यामध्ये प्रामुख्याने मुलांसाठी शैक्षणिक शिष्यवृत्ती, वैद्यकीय व प्रसूतीसाठी मदत, अपघात विमा व मृत्यूनंतर कुटुंबियांना मदत, निवृत्तीनंतर पेन्शन योजना, घर बांधण्यासाठी आर्थिक मदत अशा प्रकारच्या सुविधा मिळतात. त्यामुळे बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येकाने या योजनेत नाव नोंदणी करणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी पात्रता काय आवश्यक आहे? आता प्रश्न येतो, कोण या योजनेत अर्ज करू शकतो? सर्वप्रथम अर्जदाराचे वय 18 ते 60 वर्ष दरम्यान असावे. अर्जदार हा बांधकाम क्षेत्रात किमान 90 दिवस काम केलेले असावे. बांधकाम क्षेत्रात काम करणारे मजूर, सुतार, राजगीर, लोखंड बांधणारे, विटा भाजणारे, रोड बांधकाम करणारे हे सर्व अर्ज करू शकतात. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी दाखला, राशन कार्ड, वयाचा पुरावा, जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, कामाचा पुरावा, मजुरी पावती, कंत्राटदाराचे सर्टिफिकेट आणि photo, bank passbook, passport size photo हे सर्व कागदपत्रे अर्ज करताना आवश्यक आहेत. अर्ज करण्याची प्रक्रिया. चला आता पाहूया अर्ज कसा करायचा. सर्वात अगोदर तुम्ही महाराष्ट्र बांधकाम व इतर कामगार कल्याण मंडळ या अधिकृत वेबसाईटवर जा. तिथे नवीन नावनोंदणी किंवा न्यू रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करा. आता तुमची वैयक्तिक माहिती भरा, नाव, पत्ता, जन्मतारीख, मोबाईल नंबर इत्यादी. पुढे तुमच्या कामाचा तपशील भरा, म्हणजे तुम्ही कुठे काम करता, किती दिवस झाले बांधकाम क्षेत्रात कामाला आहात इत्यादी. आता कागदपत्रे अपलोड करा. आधार कार्ड, राहण्याचा पुरावा, कामाचा पुरावा, बँक पासबुक, फोटो. सर्व माहिती भरून झाल्यावर फॉर्म सबमिटवर क्लिक करा. सबमिट केल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून ठेवा. ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आहे, त्यामुळे कुठूनही अर्ज करता येतो. पण ज्या लोकांना ऑनलाईन फॉर्म भरणे कठीण वाटते त्यांनी जवळच्या महा ई सेवा केंद्र किंवा CSC सेंटरमध्ये जाऊनसुद्धा मदत घेऊ शकता.
एकदा अर्ज भरून सबमिट केल्यानंतर तुमची कागदपत्रे तपासली जातील. तपासणी पूर्ण झाल्यावर तुम्हाला नोंदणी प्रमाणपत्र, रजिस्ट्रेशन कार्ड मिळेल. हे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर तुम्ही बांधकाम कामगार मंडळाच्या सर्व योजनांचा लाभ घेऊ शकता. उदाहरणार्थ, मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती अर्ज करणे, वैद्यकीय मदत घेणे, प्रसूतीसाठी लाभ घेणे इत्यादी. आता पाहूया नोंदणी केल्यावर नेमके काय फायदे मिळतात. मुलांच्या शिक्षणासाठी 3,000 ते 60,000 रुपयांपर्यंत शिष्यवृत्ती, मुलीच्या लग्नासाठी मदत, प्रसूतीसाठी महिला कामगारांना 25,000 रुपयांपर्यंत मदत, अपघाताने मृत्यू झाल्यास कुटुंबाला 2 लाख रुपयांची मदत, अपंगत्व आल्यास 1 लाख रुपयाची मदत, निवृत्तीनंतर पेन्शन सुविधा आणि घर बांधण्यासाठी 1 लाख रुपयांपर्यंत मदत. हे फायदे घेण्यासाठी फक्त नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे. म्हणून बांधकाम कामगार बांधवांनो, जर अजूनही तुम्ही नोंदणी केलेली नसेल तर 2025मध्ये सुरू असलेली ही नवी नोंदणी प्रक्रिया लगेच पूर्ण करा. सरकारी मदत घेणे हा तुमचा हक्क आहे आणि त्यासाठी वेळेत अर्ज करणे आवश्यक आहे. या व्हिडिओमधील माहिती उपयोगी वाटली असेल तर तो इतर बांधकाम कामगारांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच शासकीय योजना, अपडेट्स आणि अर्ज प्रक्रिया जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.